Hello everyone, welcome back to my channel. तर आज जसं मॉर्निंगचं नेचर आहे ना, ते बघा कसं किती छान दिसत आहे ना. आणि आज आम्हाला जायचे होते बाहेर, त्यासाठी आम्ही मी पटपट कामे आवरत होते. काही काही मी व्हिडिओ क्लिप घ्यायची विसरले, कारण मला पटकन आवरायचे होते. मी रेडी कशी झाले, मी निघताना देखील व्हिडिओ नाही घेतला, डाय डिरेक्टली घेतला मी हॉलमध्ये गेल्यानंतर. तर आजचा कार्यक्रम काय आहे ना, ते व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सांगतेच आहे. हे सर्व जे काही माझी फॅमिली, आम्ही सर्वजण एकत्र जमा झालो होतो. म्हणजे भरपूर लांब लांबवरून सर्वजण एकत्र आले होते बरं का. असं भरपूर दिवसांनी योगायोग झाला होता. म्हणजे लास्ट टाईम आम्ही ना माझ्या लग्नात आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो, पण एवढं गॉसिप वगैरे काही करता आलं नाही, कारण लग्नाचे दिवस म्हणले ना की खूप घाईगडबड होते. आणि आजचा दिवस असा आहे ना की सर्वांनी आम्ही एकत्र खूप धमाल केला, गॉसिप केला, खूप एन्जॉय केला. खरंच खूप छान वाटत होतं. आणि आज माझ्या वडिलांचा रिटायरमेंटचा दिवस होता. त्यां त्यांचा ना एकदम छान प्रकारे कार्यक्रम होता त्यांच्या डेपोमध्ये. खूप मस्त त्यांचा सत्कार वगैरे झाला. मला तर खरंच खूप छान वाटत होतं आम्हाला. त्यांनी ना कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांची नोकरी प्रामाणिकपणाने सांभाळली, ह्याचं पण आम्हाला ना म्हणजे एक गर्व वाटतो, एक अभिमान वाटतो माझ आमच्या वडिलांचा.
जातं की गव्हर्नमेंटमध्ये जॉब करणाऱ्यांना काही कामं नसतात. मी ना सगळ्यांना आवर्जून बोलतो, कधी एकदा ना गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये उभं राहून काम करा, मग तुम्हाला कळेल की लोक.
एवढ्या सगळ्यांना सांभाळून घेणं घेणं जमणं, एवढं सगळ्यांचं म्हणजे घर व्यवस्थित सांभाळण्याचं काम जे होतं ना, ते माझी आई करत होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझे वडील जेव्हा चार वाजता जेव्हा जॉबवर यायचे, त्यांचा टायमिंग चारचा होता, तेव्हा माझी आई आहे ना तीन वाजता उठून त्यांच्यासाठी डबा बनवायची. पण तिने कधीच तक्रार नाही केली, कोणा कधीच नाही केली.
बोलता बोलताच ना माझा ऊर एकदम दाटून आला होता. आणि माझंच काय, जे काय खाली बसले होते ना त्यांचं पण, म्हणजे माझी बहीण मला सांगत होती की तू तू तर तू स्टेजवर रडलेस, पण त्यांना देखील रडायला लावलेस. सो सो जाऊ द्या हा विषय. आता हा कार्यक्रम खरंच खूप छान पद्धतीने पार पडला बरं का. आणि म्हणजे मेन आन मेन आनंद आम्हाला ह्यात होता की माझे जे काय वडील आहेत ते एकदाचे फायनली रिटायर झालेत, कारण त्यांना खूप जास्त त्रास होत होता. तर आहे ना, मी स्वतः माझ्या वडिलांसाठी एक शायरी बनवलेली आहे बरं का, ती आता मी पुढे सांगते, तर नीट ऐका.
हॅलो पप्पा, तुमच्या मुलीकडून ही एक छोटीशी शायरी, तुमच्या मुलीकडून एक छोटीशी शायरी. झिजविले तुम्ही तुमचे पाय, झिजविले तुम्ही तुमचे पाय, स्वतःसाठी नाही तर लेकरांसाठी. झिजविले तुम्ही तुमचे पाय, स्वतःसाठी नाही तर लेकरांसाठी. निस्वार्थीपणे काम केले, निस्वार्थीपणे काम केले, स्वतःसाठी नाही तर लेकरांसाठी. दाखविली आम्हाला भीती, दाखविली आम्हाला भीती, पण प्रेम पण केले आभाळा एवढे, पण प्रेम पण केले आभाळा एवढे.
सगळे कार्यक्रम पार पडल्यानंतर, सत्कार समारंभ सोहळा सगळं झाल्यानंतर, पूजन वगैरे झाल्यानंतर ना आम्हाला खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे आम्ही तिथे जेवण करून घेतले आणि नंतर आम्ही आलोत घरी. घरी तर सर्वात आधी म्हणजे आम्ही एकदम सगळेजण एकत्र आल्यामुळे ना सगळेजण गप्पा मारत बसले होते. ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत बरं का. आणि तब्बल चार वर्षानंतर आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत, त्यामुळे आम्हाला खरंच खूप छान वाटत होतं. आम्ही सर्वांची एक आठवण म्हणून एक असं छान फोटो काढला आणि ह्यानंतरचा जो काही फोटो आहे ना तो म्हणजे एक आमचा, आम्ही अशा लुकमध्ये रिटायरमेंटला गेलो होतो. खरंच आम्हाला खूप छान वाटत होतं बरं का. म्हणजे एक हुरूपच होता मनामध्ये आणि एक स्पेशल असं काहीतरी वाटत होतं आमच्यासाठी. तर चला आता कार्यक्रम तर पार पडला, आता जे काही डेली रुटीन आहे त्याला सुरुवात झाली. अशाच एखाद्या सुंदर व्हिडिओसाठी भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.